माझी बायको ग, माझी स्वप्न सुंदरी ग.
तुम्हा लोकांचं भारी असते.
जसं जीवात जीव घुटमळ तसं पेरतीच वाटतंय फळ.
हा हा. काय काम आहे काय?
माझं काय नाही,
मग का लाडीगोडी चालल्या?
लाडी गोडी काय, तर बायको आहे, प्रेम करायला नको, माया करायला नको.
हम्म. हम्म.
तुझ्या प्रेमाचा, तुझ्या पेरतीचा आई हो इंचू मला चावला.
काय तर काम असणार. हम्म.
आज काय बट आलाय की तुझा आज समोर?
किंवा बसा.
हा
तुमचं काम भारी असतंय हा पण.
का
नवरा आधी, लग्नाआधी वेगळं आणि लग्न झाल्यावर वेगळं.
हल
हाल काय हाल, तसंच असते तुम्हा माणसांचं.
नवरा कसाही असू दे, नवरा नवरा असते, लक्षात ठेव. लग्न
काही नाही, तुमचे दाखवायचे दात लग्नाआधी वेगळे असतात आणि लग्नानंतर हे काय आता आपल्याच अड्ड्यात आहे, कुठं जाते
चुकीचं आहे
मग?
असं कुठलाही नवरा कधीही विचार करत नाही.
काय नाही, तुमचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळेच असतात. लग्नाआधी सगळा वेळ असतो तुम्हाला आमच्यासाठी.
हट.
हां, तू बोलतीस ना, ठीक आहे ठीक आहे, येतो येतो. हां कुठं? हो चल आपण जाऊया ना इथनं पुढं पुढं आणि जाऊया कणीस खायला. आठवत आहेत दिवस, आठवत आहेत. वेळ घालवायचा असतो, कारण कसं घोळात घ्यायचं असतंय ना, गोडगोड बोलून कौतुक करून. मी कसा छान, मी कसा सोज्वळ, मी कसा प्रामाणिक, सगळं आपलं कसं इम्प्रेशन दाखवायचं असतं ना चांगलं चांगलं. लग्नानंतर काय दिसतातच गुण सगळे, होय की नाही?
लग्नानंतर ते आम्ही पहिला वेळ देतोय तुम्हाला काय, तेव्हा आम्हाला काय माहीत नसते. आम्हाला फक्त असं वाटत असतं की तू मला मिळावीस, तुझं माझ्याबरोबर लग्न व्हावं, तू माझ्या जाळ्यात अडकावीस.
हम्म.
आणि लग्नानंतर काय होते, तुझ्या आईला अडकलं हे तुझं झालं, पण आम्हाला असं वाटतं की तिच्या आईला त्याच वेळी हिला अडकून घेतलं नसतं बरं झालं असतं, निदान आयुष्यातले राहिलेले 30-40 वर्ष सुखानं जगले असतो आपण.
अडकलंय आता, कुठं जातंय? हम्म.
हे पण विचार आमच्या मनात येतात, पण आम्ही कधी बोलून नाही दाखवत. आणि एवढ्या कुठला नवरा सांग, सकाळी उठल्या उठल्या माणूस आंघोळ बिंघोळ करून फ्रेश होऊन बायको जवळून बसला आहे, एक दोन गाण्याचं बोल म्हटला, ह्याचं रिझन काय असते की बाबा नवरा सुखानं आता घरातनं बाहेर जाणार, आपण त्याला आनंदात बाहेर घालवावं. हे तुमचं काय असते माहिती आहे का, तिच्या आईला सगळे रखरख तोंडाचीच असतात असं की बाईचा जन्म म्हणजे फक्त एकच की त्यांना पुरुषाला छळ केलं पाहिजे.
काय नाही, काय नाही.
सकाळी घरातनं बाहेर जाताना त्याच्या डोसक्यात असला राग भरायला द्यायला पाहिजे.
तुम्हाला सगळ्या गोष्टी आयत्या का हव्या असतात हातात?
हा कुठल्या हातात पाहिजे असतात आता
आता सगळं तुम्हाला दिलंय आणि आत्ता टेकलंय इथं येऊन.
काय काय नसते काय ते. सकाळी घरात उठल्यापासून काय केलं, 8ला पोरं शाळेला गेला तेव्हापासून आता 10:30 वाजत आलं, काय केलीस?
हे कुठं आहे, ते कुठं आहे, टॉवेल कुठं आहे, सगळं केलंय मी.
निवांत बसून काढल्या रांगोळी काढल्या, टिचभर टूच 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 केली, रांगोळी झाली तुझी आणि सगळं केलं म्हणून सांगताय.
ह्याकडंच न त्या कोपऱ्यापर्यंत लोटत आली आहे. मान अवघडले माझी तरी सुद्धा.
ते सकाळी 6 वाजता तू लुटतीस, ती बी तुझी स्वतःची तब्येत मेंटेन राहू म्हणून लुटतीस तू.
हा, असं काय नाही, आतलं सगळं.
असं काय नाही, आम्ही ठेवतो बाई कामाला त्याला.
तुला कोण कर म्हटलं नाही आम्ही. सुखा सकाळ समाधानानं नवरा आलाय घरात, बसलाय, बोलाव दोन गोष्टी प्रेमानं. असलं काय नाही. गोडी गोडी लावायलाय, लाडी गोडी लावायलाय.
मी पण प्रेमानेच मगाशी विषय काढलेला हो. काय म्हटलेलं, कोल्हापूरला जाऊया, किती दिवस झाले.
काय विषय काढली तीस? काय कोल्हापुरात काय?
हा, पोरांचे कपडे घ्यायचे, शॉपिंग करायची आहे.
कोल्हापूरला जाऊया, कोल्हापूरला जाऊया. काय नाही आहे ढीगभर एवढे कपडे.
मूवी बघून किती दिवस झाले.
पिक्चर मला बघून पिक्चर किती दिवस झालं तुला माहीत आहे काय? नवरा काय करायला आहे, काय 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 काम आहे, किती काम करायला आहे, कसं काम करायला आहे, कुठं काम करायला आहे, काय एन्जॉय करतोय मी सांगायल्यास.
काय नाही, जायचंय ना मित्रांबरोबर. एन्जॉय करता बरोबर तुम्ही, तुम्हाला कारणं भेटतात बरोबर हुंदडायला. काय नाही, तुम्ही एक जात सगळे असताना ते टिपिकल असता नवरे लोक.
आणि आत्ता काय नसते टिपिकल बिपिकल. आम्ही आमचं काय नाही दाखवायचं काय नसते.
आधी दाखवायचे दात वेगळे असतात तुमचे.
माणूस तसं जसा माणूस पहिले लग्नाआधी असते ना तसंच लग्न झाल्यावर बी असते.
हो, सगळा वेळ असतो आमच्यासाठी, काही नाही.
आणि लग्न बघ आता काय 15 वर्ष झालं मला काय कंटाळा आला नाही असं तुला वाटायलंय काय? म्हणजे असं वाटायलंय काय तुला? मला आलं नाही कंटाळा, लक्षात ठेव. मी अजून सुद्धा तुझ्यावरच प्रेम करतोय.
दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात. आता काय सगळं सहन करून घेतेच ना, बरोबर तिला चुना लावायचा आणि बरोबर तुमचं जे आहे ते अड्ड्यात घ्यायचं.
असं काय नसते, लक्षात ठेव.
तसंच.
आता कसं आहे माहिती आहे काय, संध्याकाळी आम्ही जाणार गावाला.
कसं असते तुमचं सांगते मी, काय सगळं तुम्ही बोलता, हां, माझं ऐकून घेता सगळं, होय असं, मग बरोबर करायचं ते तुमच्या मनासारखं करता. शेवटी बरोबर मला घोळात घ्यायचं, जाळ्यात अडकवायचं आणि बरोबर तुमच्या मनासारखं. नको हे बघ, हे आपण नंतर करूया, मला आज वेळ नाही, मला जरा 2 दिवसांनी वेळ हाय.
बरोबर. आज नाहीच आहे कारण मी आज संध्याकाळी चाललोय गावाला, मला यायला परवा दिवशी येणार दुपारी मी.
हां, आणि उद्या कुठे जाणार आहे?
आज संध्याकाळी जाणार आहे, उद्या कशाला जाऊ मी कुठं? आज संध्याकाळी जाणार, परवा दिवशी येणार.
मग ती पोरं बाळ बायका ह्यांचं काय नाही? ती पोरं आल्यावर त्यांना गिळायला लागते, त्यांचं काय नाही?
आता शाळा आहे ना, गिळायला काय आता, काय घरात काय काय खायला काय नाही काय काय घरात?
फळं
हो, ढीग पडलाय फळांचा.
कोण आणले?
पप्पा आता पप्पा करतायत, त्यांना आवड आहे त्या गोष्टी करायची, म्हणून मी त्यांना डिस्टर्ब करत नाही.
संपलेत पण.
मला आता संध्याकाळी आज काय बी करून गेलं पाहिजे, जायला पाहिजे, भाग आहे जाणं, काम महत्त्वाचं आहे. विषय कणका करायला लागणार आहे ते मला, कारण आले की आणि परत ते मराठा प्रीमियर लीग चालू होणार आहे.
तिथं बायकोची मान अवघडल्या का? हाय तुम्हाला
अगं मान काय ते काय आता मान अवघडली म्हणजे काय रोग आहे काय ते? काय उद्या कुठं 4 दिवसांनी काय तुझं काय इथं घातपात होणार आहे का काय? लगेच इथं आम्हाला तेरडी सजवायला लागणार आहे.
जरा घ्यायचा मलम, जरा चोळलं तर बरं वाटतंय.
मग रात्री चोळाल तोच की तू नको म्हटलीस.
जरा एखादा आयटम केला प्रेमानं तर कोड कौतुक करायचं. बाई तू जेवलीस का, बाई तू खाल्लीस का, तुला काय हवंय नकोय ते विचारायचं.
आज मी चहा करा.
आधी बरे गिफ्ट गिफ्ट देत असता आम्हाला लग्नाच्या आधी.
काय गिफ्ट देत नव्हतं तुला, मोबाईल घेतलं तर तुझं तू घरात मोबाईल तुला घेऊन देत नव्हते म्हणून मोबाईल दिलतो.
हा, मला ड्रेस पाठवलेला, मला मोबाईल दिलता, मला माझ्या आईबाच्या घरात काय ड्रेस नाही मिळत मला.
मग ड्रेस तुला घालायला चांगला ड्रेसच नव्हता आणि म्हणून घेऊन दिलो एक. नाही तर काय, नाही तर काय
काय तेव्हा कसं बोललेला तो, माझ्या आवडीचा ड्रेस आहे आणि मला तुला त्याच ड्रेसमध्ये बघायचंय, बघूया. मी तो ड्रेस आतापर्यंत जपून ठेवलेला, जपून
माहीत नव्हतं ना तवा हे असला. उंदरं कुरतडून काढली त्याला, जपून ठेवल्या आत कोपऱ्यात सादरीत घालून ठेवल्या.
तरी सुद्धा.
उंदर आहेत तुमच्या घरात, उंदर आहेत आपल्या घरात. ते नव्हे,
काय करणार, घुशी झाल्यामुळं, घुशी आणल्यामुळे उंदरं आली.
आणि तुमच्यासारखे बोके आहेत ना, त्यांनी नको का ते उंदरांना घालवायला?
काय असेल ते असेल, तू त्या गोष्टीचा विचार करू नकोस.
ते नव खरं मी काय म्हणायला लागले,
खरं मी आलतो की नाही सांग तुझ्याकडे प्रेमानं दोन गोष्टी गाणी म्हणायला व गोड बोलायला. तुला सकाळी म्हटलो छान दिसायला लागल्यास, फोटो काढूया, असं नाही.
काय नाही तर मान अवघडल्या माझं मला झालंय. मी तुम्हाला खरं म्हटलं ना, कोल्हापूरला जायचंय आपल्याला.
अरे कपडे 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 तुला किती रुपये पाहिजे सांग.
किती रुपये नको मला, तुमचा वेळ पाहिजे. तुमच्या आवडीने एखादा ड्रेस घेतलेला तो मी घालणार. आधी कसं आवडीने ड्रेस घेऊन पाठवत होतात, तसं कधीतरी सरप्राईज पण आवडत होती.
आधी तू आवडत होतीस ग,
म्हणजे आता काय नाही आवडती झाली, बरोबर ना?
आधी आवडत होतीस तू मला.
तेच ना, झालं आता सगळं.
आधी तू किती आवडत होतीस माहिती आहे का मला.
हा पोरं बाळ झालं आता. अरे नाही चढलं नाही म्हातारपण तुमच्या तोंडावर.
म्हातार पण चढत नाही.
पांढरं झालं सगळं.
काय असलं तरी रस्त्यावर जाताना असं बायका वळून बघतात, असं करतात.
यश तो बायकोला पिडणारा माणूस म्हणत असतील.
हाल वाव किती हँडसम, वाव किती हँडसम आहे, वाव वाव.
याचं बघूनच आमची बी नवरं बिघडा लागल्यात म्हणत असतील. हा होय होय, याचा व्हिडिओ बघूनच आमची बिघडा लागल्यात म्हणत असतील.
ती व्हिडिओमुळे गोळ झालाय खरं. वाव अय्या डीपी दादा असं करतात.
हा हा, तेच ते एक बरं झालं.
शिट,
तुम्हाला काय नाही कोड कौतुक बायकोचं.
बायकोचं कौतुक आहे की आता किती गोड दिसायला लागला म्हणताना म्हटलं जरा फोटो काढूया, ऊन पडलंय, तोंडावर फ्लॅश पडतोय, काळं दिसत नाही. तर तुझं आपलं काय तिसरंच, माना उघडल्या, हे अवघडले, त्या अवघडले. सकाळच्या उठून घरात काम तर काय 2 मिनिटाचं करायचं नाही, सगळं उगाच माझी आईच करत्या.
होय.
नाहीतर काय, उगाच ती आईसमोर मी तुझी बाजू घेऊन बोलतोय कुठं तर तुझ्या डोक्यात ती भुगून बिगून घालायला नको म्हणून. तर तुझं काय, तुझं घरात काय चार गोष्टी कौतुकानं सांगण्याजोग्या काय नाही आहे तुझ्याकडं.
मी मी आपणहून कुठलंही काम लावत नाही.
नाही, काही नाही आहे तुझ्याकडं कौतुकाचं, लक्षात ठेव. एक सुद्धा गोष्ट तुझ्याकडे कौतुकास्पद नाही आहे.
काय तुमच्याकडे काय हो कौतुकाच गोष्ट?
मी काय सांगाल तुला, एकच सुद्धा गोष्ट तुझ्याकडे कौतुकास्पद नाही आहे.
तुमच्याकडे काय हे हुंदडायचं?
माझ्याकडे काय, अरे कौतुक सांगावं तितकं थोडं. आज सुद्धा लोकांच्यात गेल्यानंतर म्हणतात वाव किती साधा सरळ भोळा माणूस आहे हो.
साधा सरळ भोळा सज्जन.
हा
या म्हणा घरी कळते.
काय या आणि काय जावा,
दुरून डोंगर साजरा असतो.
काय दुरून डोंगर साजरा असतो, जवळ गेले की दगड माती असते सगळी.
हा
त्या दगड मातीला आकार द्यायला लागतोय आपल्याला.
तेच ना, धोंडा पडलाय धोंडा माझ्या आयुष्यात.
हा, तुझ्या आयुष्यात धोंडा पडलाय ग, आमच्या आयुष्यात डोंगर पडलाय.
मी डोंगर,
मी डोंगर आहे ना. काय केलंयस नाश्त्याला? बरं तुला काय पाहिजे असलं तर सांग, आज आणून देतो तुला.
तुम्ही पोहे.
मी जाणार आहे संध्याकाळी गावाला. तुला येताना काय आणायचं आहे?
नको मला काय नको. तुम्ही मागच्या वेळेस म्हटलासा मला तुला तिकडनं गॉगल आणलाय, तो गॉगल माझ्या हातात पण दिला नाहीसा तुम्ही. आहो नुसतं तुम्ही असं दुरून मला असं स्वप्न दाखवता.
मग काय कविताला दिलो?
मला काय माहिती आता.
मग काय नाही, तू कशाला विचारतीस? असणार गाडी डिग्गीत आहे म्हणून सांगितलं होतं की तुला. परवा त्या खंड्यानं सर्व्हिसिंगला टाकलाय गाडी, त्यावेळी काढलाय कुठे ठेवलाय कोणास ठाऊक, काय त्यानं घेण्याला कोणास ठाऊक.
अहो पण तुम्ही म्हटलं असं पोराच्या हातात दिलतो, पोरं बघायला घे.
तो माझा दिलतो ग, तो ब्राऊन कलरचा.
पण मला काय आणता का प्रेमाने एकतरी वस्तू? कुठं बाहेर गेला, गावी गेला तर कधी प्रेमानं फोनवर विचारलायसा? आधी कसं विचारायचं असा, हा जेवलीस, खाल्लीस?
आणि मग जब से तेरे नैना गाणं कसं, हां कसं एक सुरात म्हणायचं काय, 1 2 3 स्टार्ट.
हा ते एक असायचंच.
आणि मग जब से तेरे नैना,
तेरे नैना मेरे नैन से, आणि मग जेव्हा तुझे डोळे, ते पण मीच केलत, तुम्ही नव्हता केला.
आणि मराठी व्हर्जन कसं, हां, आणि मग जेव्हा तुझे डोळे,
काय रोमॅन्टिकच नाही. हा आणि मग जेव्हा तुझे डोळे,
माझं कसं, आणि मग जेव्हा तुझे डोळे माझ्या डोळ्यांशी.
आणि काय होतं? हा, हे असंच असंच करून गोळात घेता तुम्ही. मला काय बोलायचं असतं ना ते बोलून देत नाही. हा हा काय तर.
तुला वाटते कल्याण तसं, तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे माझं, लक्षात. एक तू ही निरंकार आहे, भरपूर प्रेम आहे तुझ्यावर, वेळ नाही आहे फक्त,
आहे ना प्रेम, आहे ना प्रेम. चला मग, चला माझ्या मला तोच हवाय ना हो. बायकोला काय हवं असतं हो?
तोच नाही आहे ना. मग जे नाही आहे ते मागू नको ना, जे आहे ते माग ना.
नको मला तुमचा पैसा पैसा, मला तुमच्यासोबत स्पेंड.
बघ ती बापशाची बायको एकटी आता चालली सगळं काम करायला, दिवसभर कामात असते ती बिचारी.
मला मग मी करत नाही का?
तू काय काम करते, तिथं जातीस बसतीस 2 तास, झोपतीस अर्धा तास आणि येतीस घरला.
तुम्हाला काय म्हणायचंय?
डोळे झाकायला या उन्हाच्या रक्कानं डोळे झाकायलात माझं.
मला काय कामधंदा नस.
कधी असा नवरा घरातनं चाललाय, त्याला एखादा ग्लास ताक करून द्यावं, दुपारी जेवत नाही आपला नवरा का हाय.
तुम्ही मेंटेन करायलाय ना, हे सुटलेलं घालवायला नको काय?
म्हणजे ताक तर कर.
ताकाला ते नाही.
ताकाला दही नाही, दह्याला दूध नाही, दुधाला म्हस नाही, म्हस केव्हा येणार आहे ती?
मस्त आणायचाच विचार चालू आहे, बघूया.
हां, आणि आणल्याला म्हशी काय करायच्या घरात दोन आहेत त्या.
त्या म्हशी काय कामाच्या नाही आहेत
हां, मग जावा तुम्ही आणि ती. आणि मग जेव्हा तुझे डोळे माझ्या डोळ्यांशी ला, आ लाज वाटते का ईर्ष्या करायलास?
असं तुम्हाला वाटत असेल, असं नसतं ते. इश्श.
लाज वाटली का असं म्हटलं ग. तब से दिवाना हुआ. आहा,
ए अरे बोल की. ते नव, चला की
कुठं?
उद्या, ठीक आहे उद्या, आज नाही ना वेळ, उद्या चालते.
मला एक गाणं असं म्हण जे मला आवडेल, तर लगेच कोल्हापूरला नेतो.
मला काय आवडत.
आणि तुला माहीत आहे मला गाणं कुठलं आवडतंय,
कोणतं हो?
जे तू सतत गुणगुणतेस.
मोह मोह के तारे.
मराठी गाणं
पाहिले न मी
नाही, म्हणजे तू म्हणतीस म्हणून ते गाणं आवडते मला.
लिंबोणीच्या झाडामागे.
सपला की विषय. म्हण लवकर.
मग नेणार आज का उद्या?
हा नेणार तुला. हा आज नेणार, आज नेणार. चल 1 2 3 स्टार्ट.
झोपशील हो.
म्हणूनच म्हणालोय 1 2 3 स्टार्ट.
लिंबोणीच्या झाडा
असं नाही, सुरात सुरात
आता सुरू जरा.
कुठेही जात नाही आवाज इथनं बाहेर, सुरात.
लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या पाडशाला झोप का ग येत नाही. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. गाय झोपली गोठ्यात, घरट्यात चिऊताई. परसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई. मीठ पाकळ्या डोळ्यांच्या हो, मीठ पापण्या डोळ्यांच्या गाती तुला मी अंगाई. आज माझ्या पाडशाला झोप का ग येत नाही. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. पण आपलं तसंच आहे की नाही?
पुढचं राहिलं की,
आणि काय,
पुढचं कडवं राहिलं की
मला एवढंच येतं.
मग मग कोल्हापूरला नेणार नाही मी. ए हे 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 ए हे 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 ये ना चाल बे. हा सपला विषय, खेळ खलास. एक बार हो गया तो हो गया. इथं बसून काय आठवत असलं तर आणि एक मिनिटभर वेळ देतो आठव. तर पहिला सांगितलं मी गाणं म्हणा लागणार इथं बसून. हा इथनं उठलं की
पण तुम्ही माझं एवढंच, आधी तर तुम्ही एवढंच ऐकून खुळवायचं असा आवडायचं तुम्हाला.
हा तो कोणाचा तुम्ही तुझ्या नादाला लागलो तो.
पण तुमचं हे बरोबर असते नाही, कसं एक एक बायका हँडल करतात बघा नवऱ्यासनी, हे मलाच जमलं नाही.
बघ की झक मारत झक मारत तोंड मिटून गप कोपऱ्यात बसलेल्या असतात बायका. आणि आमचं घरात आलं म्हटलं की
काय नाही. आणि कितीही तट तट करू दे बायको, तुमचं आपलं एकच, माझं खरं, मी म्हणेल ती पूर्व दिशा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हा
ताकाचं बघा जाऊ समोरनं दही घे एक माप.
मिळणार नाही, जा. सकाळी कॉफी करा म्हटलं माझ्यासाठी, केलं सा?
बर. तू काय म्हटली? दूध सपले. मी उठाल तो पोरग्याला विचारलं का नाही?
मग आणायचं कुठनं तरी दूध.
तसं नाही, असं नाही, तू सपले म्हणली, सपले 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 सपले.
बायकोला कधी विचारतस जेवलीस काय म्हणून?
हे बाकी सांगू नको. दह्याचं काय तर नियोजन लाव, मला ताक पाहिजे आहे. काकी, दह्याचं नियोजन लावा. दह्याचं,
म्हणजे
दहीचं नियोजन काय आहे? मला ताक प्यायचं आहे बघा. काय ही देणार मला का काय करणार आहे, मला काय कळणार झाले. काय मी दुसरे आणू करून?
दही समोरनं घेऊन या, मी ताक करून देते.
रांग लागल्या रांग, काय ते बोल पाटण.
जा जा, समोर दुकान आहे, कुठं लांब नाही आहे, जा
प्लास्टिकची भांडी घ्या भांडी, आले पत्रा लोखंड घेणार, चला पत्रा लोखंड घेणार, हा रद्दी घेणार, अरे भंगारवाले घ्या भांडी, घ्या भांडी, जुनी भांडी, लोखंड भंगार रद्दी घेणार, पत्रा लोखंड घेणार, पत्रा पत्रा लोखंड, पत्रा लोखंड घेणार, पत्रा पत्रा लोखंड.
घेऊन जावा तुमच्या सोबत, घेऊन जावा सोबत, सोबत घेऊन जावा. आ
भंगारवाले आलेत, भंगारवाले आमच्या नशिबी.
ए
पोरगी आजी म्हणत्या, मावशी काकी म्हणत्यात, दादा काकी म्हणत्यात,
मग तुम्हाला काय म्हणायचं?
ताई म्हणा की.
बारका आहेसा तुम्ही, 16-17 वर्षाचं लागलं की 50शीत आलासा की आता.
बघ अव्वा, कल्याणताईपेक्षा लहान आहे मी.
होय का? तुझं वय किती आता?
हा केस कुठनं आला? बार काय तुमचंच असणार.
एवढासाच केस आहे ह्यो. इथं सपतोय केस, ह्याच्यावर बी संशय आहे माझ्या घरात. दही तर घे.
घेते, जा की दही समोर, मी ताक करून देते. मला जायलाही ना हो, हे दुका लागले.
ओ काकी, जरा दही घ्या समोरनं.